ना थकेंगे कभी ना रुकेंगे कभी, हार तो बहुत दूर की बात है जनाब, इन हालात के सामने हम ना झुकेंगे कभी. गुड इव्हिनिंग वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मला एका वॉरियरनी हा क्वेश्चन विचारला होता की आत्ता क्लासेस वगैरे सुरू झालेले आहेत, तर मी ऑनलाईन क्लास कंटिन्यू करू की ऑफलाईन क्लास जॉईन करू? आणि I think हा प्रश्न बऱ्याच वॉरियर्सच्या मनामध्ये आहे आणि बरेच जण याबाबत कन्फ्यूज आहेत आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर या व्हिडिओनंतर अर्थात तुम्हाला क्लॅरिटी मिळेल की तुम्ही कोणता क्लास करायला पाहिजे. तसं पाहिलं तर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की मी वैयक्तिक या मताची व्यक्ती आहे की मला असं वाटतं की तुम्ही कोणताही क्लास न करता सुद्धा M P S C qualify होऊ शकता. बट हां, की तुम्हाला M P S C qualify होण्यासाठी योग्य मार्गदर्शनाची नक्कीच आवश्यकता आहे. सो ज्यांना कोणाला असं वाटतं की आपण without class M P S C करू शकतो आणि जे क्लास न लावता करत आहेत, तर I think हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नाही आहे. पण ज्यांना क्लास करायचा आहे, जे क्लास करतायत किंवा जे क्लास करण्याचा विचार करतायत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शंभर टक्के मार्गदर्शक ठरणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लॉकडाऊन नंतरचं रुटीन जर आत्ता आपण पाहिलं तर अर्थात सगळ्या गोष्टी हळूहळू सुरळीतपणे सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे मग आता आपले जे क्लासेस आत्तापर्यंत ऑनलाईन चालू होते, तर बऱ्याचशा अकॅडमीज, बरेचसे क्लासेस जे आहेत ते सुरू झाले. पण आत्ता मग प्रत्येक वॉरियरच्या किंवा प्रत्येक स्टुडंटच्या डोक्यामध्ये हा विचार येतोय की आपण एक्झॅक्टली काय करावं, ऑनलाईन क्लास कंटिन्यू करावा की ऑफलाईन क्लास जॉईन करावा. मी तुम्हाला नेहमी सांगते, जेव्हा पण तुम्ही कधी असे कन्फ्युजनमध्ये असतात किंवा कधीही तुम्हाला एखादा डिसिजन घेताना प्रॉब्लेम येतो, तर तुम्हाला तो प्रॉब्लेम कशा पद्धतीने सोडवायचा आणि ॲक्च्युली एक्झॅक्टली जे मी तुम्हाला नेहमी सांगते ते कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ऑनलाईन क्लास आणि ऑफलाईन क्लास, ज्यावेळेला तुम्ही या दोन्हीच्या कन्फ्युजनमध्ये आहात तेव्हा तुम्हाला हे समजलं पाहिजे की जर मी ऑफलाईन क्लास केला तर त्याच्यामध्ये माझे फायदे कोणकोणते आहेत आणि माझे तोटे कोणकोणते आहेत. आणि सेम त्याच पद्धतीने जर मी ऑनलाईन क्लास केला तर त्याच्यामध्ये माझे फायदे कोणते आहेत आणि तोटे कोणते आहेत. जिथे तुम्हाला जास्त फायदा आणि कमी तोटा दिसेल तो ऑप्शन तुम्ही चूज करायचा आहे. तर सेम आपण ऑफलाईन क्लास आणि ऑनलाईन क्लासच्या बाबतीत काही फॅक्टर्स आहेत, काही ठराविक गोष्टी आहेत ज्या विचारात घेणार आहोत आणि त्याच्यावरून आपण डिसाईड करणार की कोणता क्लास तुमच्यासाठी बेटर राहील आणि याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के तुमची पोस्ट लवकर मिळवण्यासाठी होणार आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा विचार आपल्याला करायचा आहे? दोन्ही क्लासच्या बाबतीत ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल तर या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे की टाईम म्हणजे तुम्हाला किती वेळ लागेल ओव्हरऑल अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत दिवसातला किती वेळ तुमचा क्लाससाठी तुम्हाला गुंतवावा लागेल हा विचार तुम्हाला करायचा आहे. एक मुद्दा त्याच वॉरियरनी मला विचारला होता, तो म्हणजे कंपॅरिझन, की ऑनलाईन क्लास केल्यानंतर आपण इतर स्टुडंटसोबत स्वतःला कम्पेअर करू शकतो का, जसं की आपण ऑफलाईन क्लासमध्ये करतो. तर याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. त्यानंतर अवेलेबिलिटी म्हणजे काय, तर तो क्लास तुम्हाला कधी अवेलेबल होईल याच्याबाबत सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. फीज किंवा एक्सपेंडिचर, जो काही खर्च होणार आहे तुमचा टोटल, त्याच्याबद्दलही आपण बोलणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे डाऊट क्लिअरिंग सेशन. ठीक आहे, तर हा एक एक मुद्दा आपण समजून घेऊयात की ऑफलाईन क्लासच्या बाबतीत हे कसं वर्क करेल आणि ऑनलाईन क्लासच्या बाबतीत कसं वर्क करेल. सगळ्यात पहिल्यांदा जर आपण टाईम हा मुद्दा घेतला तर ऑफलाईन क्लासला जर आपण विचार केला तर अर्थात जेवढा वेळ त्या म्हणजे जो टाईम त्या क्लासचा ठरलेला आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला तिथं हजर राहावं लागणार आहे आणि तो क्लास अटेंड करावा लागणार आहे. ऑनलाईन क्लासेसच्या बाबतीत आपण ते क्लासेस कधीही, म्हणजे जर एखादा क्लास तुम्ही लाईव्ह नाही अटेंड करू शकला तर तो क्लास तुम्ही नंतर अटेंड करू शकता, राईट. सो पहिला मुद्दा तर हा आहे की ज्यावेळेला ऑफलाईन क्लासला तुम्हाला जायचं असतं तर तुम्हाला त्या क्लासच्या टायमिंगनुसार तुमचा टाईम मॅनेज करावा लागेल. सो जे वर्किंग आहेत कॅन्डिडेट त्यांच्यासाठी हा क्लास थोडासा मुश्किल ठरू शकतो. पण ऑनलाईन क्लासच्या बाबतीत लाईव्ह सेशन जरी नाही पाहता आले तरी आपण रेकॉर्डेड सेशन्स पाहू शकतो. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा ऑफलाईन क्लासच्या बाबतीत जर पाहिला तर जर समजा तुम्ही क्लास जिथे आहे तिथेपासून दूर राहत असाल तर तुमचा जाण्या येण्याचा वेळ हा इथे जाऊ शकतो. ऑनलाईन क्लासच्या बाबतीत असं काही नाही आहे, तुम्ही जिथे आहात तिथेच तुम्ही पाहू शकता. तिसरा मुद्दा, ऑफलाईन क्लासमध्ये फायदा हा राहतो की आपण फुल टाईम म्हणजे जो काही एक तास दोन तासाचा तुमचा क्लास असेल तर तुम्ही तेवढा वेळ क्लासमध्ये बिझी राहतात. ऑनलाईन क्लासच्या बाबतीत मे बी असं होऊ शकतं की आपल्याकडे जे डिव्हाइस आहे म्हणजे मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल ज्याच्यावरती तुम्ही क्लास पाहताय तिथे स्वतःवरती कंट्रोल नाही राहिलं तर कदाचित तुमचा क्लास पाहता पाहता तुम्हाला दुसरं एखादं नोटिफिकेशन दिसलं तर तुम्ही त्याच्यातून डायव्हर्ट होऊन तुम्ही मे बी व्हॉट्सअपकडे जाल किंवा दुसरा काही सोशल मीडिया असेल तर इतर प्लॅ इतर प्लॅटफॉर्मवरती तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू शकता. सो याचे चान्सेस ऑनलाईन क्लासेसमध्ये आहेत. पण तसं जर आपण पाहायला गेलं तर ही गोष्ट तुमच्या स्वतःच्या हातातली आहे. सो जर आपण टाईमचं कम्पेअर केलं तर ऑनलाईन क्लास हा बेटर आहे, कारण तो तुमच्या तुम्हाला जेव्हा वेळ अवेलेबल आहे किंवा आपण असं म्हणू शकतो की तेवढ्या ठराविक वेळेमध्ये तुम्ही पाहू शकता, जाण्या येण्याचा वेळ जो आहे तो तुमचा वाचू शकतो. दुसरा मुद्दा याच्याबद्दल मला जास्त बोलायला आवडेल तो म्हणजे कम्पॅरिझन. त्या वॉरियरनी मला हा डाऊट विचारला की असं होऊ शकतं मॅम की ऑफलाईन क्लासला आपण गेलो तर इतर जे स्टुडंट आहेत त्यांच्यासोबत आपण स्वतःला कम्पेअर करू शकतो आणि आपल्याला समजू शकतं की आपली एक्झॅक्टली प्रगती काय आहे. पण ऑनलाईन क्लासच्या बाबतीत आपल्याला असं नाही करता येत. तर ॲक्च्युली मी जे त्यांना सांगितलं तेच मी इथे तुम्हाला सांगेन की never compare yourself with others. त्याचं रिझन म्हणजे स्वतःची तुलना इतरांसोबत का करायची नाही? कारण तुम्हाला स्वतःला प्रत्येक दिवशी बेटर बनवायचं आहे आणि ज्या लोकांसोबत तुम्ही स्वतःला कम्पेअर करणार आहात, म्हणजे असं तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की स्कूलमध्ये फर्स्ट येणारे, सेकंड येणारे, नाईंटी प्लस पर्सेंटेज घेणारे स्टुडंट कदाचित ते आज काहीच करत नसतील, पण एखादा सत्तर ऐंशी टक्केवाला किंवा अगदी पन्नास साठ टक्केवाला सुद्धा क्लास वन ऑफिसर झालेला असेल. त्यामुळे तुम्ही ज्या क्लासमध्ये जाता तुम्ही हे ठरवणार कशावरून की ज्या व्यक्तीसोबत तुम्ही स्वतःला कम्पेअर करताय ती व्यक्ती खरंच हुशार आहे किंवा ती व्यक्ती शंभर टक्के पोस्ट मिळवेल. अजिबात असं नसतं की जी व्यक्ती क्लासमध्ये खूप सगळी उत्तरं देते, जी व्यक्ती प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बरोबर देते किंवा अगदी फास्ट देते ती व्यक्ती क्वालिफाय होईलच, असं काहीही नसतं. ज्या व्यक्तीने पोस्ट मिळवली त्याच व्यक्तीला आपण शेवटी फायनली हा हुशार आहे असं म्हणू शकतो, किंवा असं म्हणतात की अरे याला तर काहीच येत नव्हतं आणि हा का हुशार झाला, हा कसा काय पास झाला किंवा हा कसा याने कशी काय पोस्ट मिळवली, असं आपण बऱ्याचदा म्हणतो. तर अर्थात काही स्टुडंट असे असतात की जे कदाचित त्यांना जे येते ते प्रेझेंट नाही करत, पण त्यांना जिथे म्हणजे एक्झाममध्ये जेव्हा त्यांना ते मांडायचं असतं तेव्हा ते अगदी प्रॉपरली मांडतात. सो इथे सगळ्यात महत्त्वाचं की मी काल माझा अभ्यास किती होता किंवा काल माझी प्रगती किती होती त्याच्यापेक्षा मी आज काही बेटर केलंय का, आज माझ्यामध्ये काही बदल दिसतोय का, आज माझी कपॅसिटी थोडीफार वाढली आहे का अभ्यासाची, या गोष्टी तुम्ही कम्पेअर करा. स्वतःला स्वतःशी कम्पेअर करा. मागच्या दिवशी तुम्ही कसे होता, आजच्या दिवशी क-, आजच्या दिवशी कसे आहात आणि उद्या कसे होणार. इतरांसोबत अजिबात कम्पेअर करू नका. ही गोष्ट फक्त आणि फक्त तुमचं खच्चीकरण करू शकते किंवा तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नेऊ शकते. सो ही गोष्ट लक्षात घ्यायची. सो ऑफलाईन क्लासमध्ये जसं त्या वॉरियरनी मला विचारलं त्या पद्धतीने आपलं कम्पॅरिझन जास्त होऊ शकतं. ऑनलाईन क्लासमध्ये पण होऊ शकतं, कारण ज्यावेळेला लाईव्ह क्लासेस असतात त्यावेळेला काही क्वेश्चन्स विचारले जातात. सो काही जण असतात जे लाईव्ह चॅटमध्ये फटाफट आन्सर्स देत असतात, काही जणांचे आन्सर बरोबर येतात, काही जणांचे चुकीचे येतात. सो जर तुम्हाला पाहायचंच असेल तर तुम्ही ॲटलिस्ट त्याच्यामध्ये तेवढं चेक करू शकता. बट जास्त इतरांसोबत स्वतःला अजिबात कम्पेअर करू नका, कारण इथे कसं असतं की ज्या व्यक्तीला पोस्ट मिळाली त्याच व्यक्तीला ही गोष्ट समजली असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे अवेलेबिलिटी. जसं मी मगाशीच म्हटलं की एखादी जॉब करणारी व्यक्ती आहे तर तिला ऑफलाईन क्लास जो आहे तो करणं पॉसिबल होत नाही. किंवा इथे दुसरा एक मुद्दा येतो तो म्हणजे की ऑफलाईन क्लास जो आहे तुम्ही एकदा क्लासमध्ये गेलात आणि एकदा त्या टीचरनी तुम्हाला शिकवलं तर तिथे तो विषय संपून जातो. तुम्हाला त्यांनी जे काही शिकवलेलं आहे ते एक तास किंवा दोन तासाचं जे लेक्चर असेल ते तुम्हाला जसंच्या तसं लक्षात ठेवणं भाग असतं आणि ऑब्व्हियसली हे सगळं लक्षात राहणं सोपं नाही आहे.
पण जर तुम्ही ऑनलाईन क्लासचा विचार केला तर ते लेक्चर्स तुम्ही केव्हाही कितीही वेळा पाहू शकता, कारण तुम्ही एकदा ते ऑफलाईन डाउनलोड करून ठेवले तर ते तुम्ही कधीही पाहू शकता. सो ऑनलाईन क्लासचा हा पण फायदा होतो की तुम्हाला एनी टाईम हे लेक्चर्स जे आहेत ते अवेलेबल होतात. सो I hope की हे हा मुद्दा तुम्हाला क क्लिअर झाला असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो ऑफलाईन क्लास आणि ऑनलाईन क्लास. आता फीज तर तुम्हाला दोन्हीकडे भरावी लागणार आहे, ऑफलाईन क्लाससाठी सुद्धा आणि ऑनलाईन क्लाससाठी सुद्धा. पण इथे हा मुद्दा लक्षात घ्या की जे क्लासेस तुम्ही जॉईन करणार आहात, तुम्ही जर त्या एरियामध्ये राहत नसाल, तुम्ही बाहेर असाल, तर ज्यावेळेला तुम्हाला या क्लासेससाठी जायचं असतं तेव्हा तुमचा तिथे राहण्याचा, जेवणाचा, इतर ज्या काही सुविधा तुम्हाला आवश्यक असतात, बस असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च तुमचा वाढतो. ऑनलाईन क्लासमध्ये तुम्हाला खर्च करावा लागतो तो कशासाठी, तर तुमचं जे डिव्हाइस आहे त्याच्यासाठी. म्हणजे अर्थात तुम्हाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर तुमच्याकडे एखादा अँड्रॉइड फोन किंवा लॅपटॉप, पी सी काहीतरी असणं आवश्यक आहे, कारण त्या माध्यमाशिवाय तुम्ही क्लासेस कंटिन्यू नाही करू शकत. पण सध्याच्या परिस्थितीत आपण पाहिलं तर ऑलमोस्ट नाईंटी नाईन पर्सेंट लोकांकडे तर मोबाईल फोन्स आहेत. तुम्ही म्हणाल की शंभर टक्के लोकांकडे आहेत, तर नाही. मला असे काही स्टुडंट माहिती आहेत की ज्यांच्याकडे अजूनही मोबाईल फोन अवेलेबल नाही, त्यांना लेक्चर्स पाहता येत नाहीत आणि सो ते इतरांच्या मोबाईलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करतात. तर अगदी गरीब परिस्थितीमध्ये शिकणारे स्टुडंटसुद्धा आहेत. सो ज्यांना एक मोबाईल घेणं पॉसिबल होत नाही त्यांना महागडे क्लासेस लावणं तर कधीच शक्य होणार नाही. सो ऑफलाईन क्लास आणि ऑनलाईन क्लासच्या बाबतीत तुम्हाला खर्चाचा पण विचार करायचा आहे, कारण मी मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच बोलले होते की स्वतःचा खर्च आत्ता भागवणं आपल्याला पॉसिबल नसेल आणि आपण दुसऱ्यावरती डिपेंड असेल तर आपल्याला खूप गोष्टींचा विचार करावा लागतो. सो या बाबतीतही तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे ऑफलाईन क्लास आणि ऑनलाईन क्लास याच्यामध्ये डाऊट क्लिअरिंग. ऑफलाईन क्लास असेल तर आपले डाऊट्स आपण मेंटरला, टीचरला, जे कोणी तुम्हाला शिकवणारे असतील त्यांना तुम्ही डिरेक्टली विचारू शकता आणि तिथल्या तिथे क्लिअर करून घेऊ शकता. ऑनलाईन क्लासच्या बाबतीत मात्र असा प्रॉब्लेम होऊ शकतो की तुम्ही जे क्वेश्चन्स विचारताय, तुमचे डाऊट्स विचारताय, मे बी जर त्या मेंटरनी, त्या टीचरनी जर ते रीड नाही केले तर ते कदाचित तुम्हाला आन्सर देणार नाहीत आणि तुमचे डाऊट्स तसेच राहतील. किंवा असं होऊ शकतं की तुमचे डाऊट क्लिअर होण्यासाठी काही कालावधी लागू शकतो, म्हणजे तुमचे डाऊट्स जे आहेत ते त्याचं उत्तर तुम्हाला लगेच मिळणार नाही ऑनलाईन क्लासमध्ये, कदाचित काही वेळ जाईल. आणि बऱ्याचदा असंही होतं ऑनलाईन क्लासेसमध्ये काही ॲडव्हर्टाइजमेंट असतात, काही मार्केटिंगचा पार्ट असतो. जसं मी तुम्हाला अनअकॅडमीबद्दल बोलले होते की त्यांचे सेशन जे असतात ते चांगले असतात, पण तुम्ही ते ऑफलाईन पाहिले तर फायदेशीर राहतं, कारण ऑनलाईन पाहायचं म्हटलं की त्यांचा मार्केटिंगचा पार्ट असेल किंवा जे इतर स्टुडंट डाऊट विचारतात त्याच्यामध्ये जो वेळ जातो, बऱ्याचदा काही डाऊट्स असे असतात जे आपल्या काहीच फायद्याचे नसतात आणि त्याच्यामध्ये आपला बराच वेळ जातो. तर ह्या गोष्टींची काळजी ऑनलाईन क्लासच्या बाबतीत घ्यावी लागते. सो I hope की या सगळ्या मुद्द्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्यासाठी कोणते क्लासेस बेटर आहेत. हे मी सांगणार नाही.
या सेशनमधून तुम्हाला काय समजलं आणि तुम्ही कोणता क्लास जॉईन करायचं ठरवलं किंवा अर्थात सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की मी तर या मताची आहे की क्लास न करता आपण एम पी एस सी qualify होऊ शकतो, पण मला करायचंच आहे असं ज्यांनी ठरवलंय त्यांच्यासाठी हे लेक्चर होतं. तर तुम्हाला याच्यातून कोणता क्लास बेटर वाटला आणि काही मुद्दे असे असू शकतात जे ऑफलाईन आणि ऑनलाईनच्या बाबतीत माझ्याकडून राहून गेले असतील तर ते मुद्देसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तर I hope आज जे काही पॉईंट्स मी सांगितले ते तुम्हाला तुमचा डिसिजन घेण्यासाठी नक्कीच मदत करू शकतील आणि जर ते तुम्हाला तसे वाटले हेल्पफुल तर लेक्चरला लाईक करायला नाही विसरायचं आणि त्याचबरोबर शेअर पण करायचं. तुमच्यापैकी काही वॉरियर्स आहेत ज्यांना अर्थातच माझं डेली रुटीन वगैरे जाणून घ्यायला आवडतं किंवा बाकी गोष्टींबद्दल माहिती करून घ्यायला आवडतं. जरी नसेल आवडत तरीसुद्धा एक व्हिडिओ वॉरियर खिलाडी या यूट्यूब चॅनलवरती मी आज अपलोड केलेला आहे आणि व्हिडिओ ॲक्च्युली त्याच्यामध्ये काहीतरी इनोव्हेटिव्ह आहे म्हणून तर मला तो आवडलाच, पण त्याचबरोबर त्याच्यामधल्या लाईन्स ज्या आहेत, जरी तुम्हाला व्हिडिओ नाही आवडला तरी ॲटलिस्ट त्या लाईन्स ज्या आहेत त्या तुम्ही नक्की ऐका, कारण त्या खूप छान अशा मोटिवेशनल लाईन्स ज्या मी स्वतः लिहिलेल्या आहेत. लास्ट I think फक्त दोन जे हे आहेत ते फक्त माझे नाही आहेत, बाकी ज्या पण लाईन्स आहेत त्या सगळ्या मी लिहिलेल्या आहेत. सो त्या लाईन्स तुम्हाला नक्कीच मोटिवेट करतील, तुम्हाला इन्स्पिरेशन मिळेल. सो तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मी मगाशीच सांगितलं तुम्हाला लाईक करा, तुमचं मत जे आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा मला. आणि WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Stay safe, thank you.